आणून ठेवते कविता. नमस्कार, मी शैलजा पुरोहित.
जवळ घ्या.
नमस्कार, मी शैलजा पुरोहित. वाचनाची मला पहिल्यापासूनच आवड होती आणि मुंबईत आल्यानंतर, स्थायिक झाल्यानंतर मी दूरदर्शनवर कार्यक्रम सुंदर माझं घर, स्त्री विविधा आणि ज्ञानदीप यातून कार्यक्रम केले. सूत्रसंचलन, मुलाखती घेणं, कथाकाव्य वाचन हे कार्यक्रम होते. आकाशवाणीवर सुद्धा मी परिसर, वनिता मंडळ यातून कार्यक्रम सादर केलेले आहेत. आता सध्या हेमांगी आणि कलामंच या दिवाळी अंकासाठी लेखन करते.
क्या बात है. बोल.
हां.
बोल, मी पकडतो.
आता मातृदिनानिमित्त विषय दिलेला आहे आई आणि माझ्या कवितेचं शीर्षक आहे शिल्पकार. सागराची अथांगता प्रेमाला, सागराची अथांगता प्रेमाला, जिच्यात विशालता नभाची, जिच्यात विशालता नभाची, आई आठवे कठीण समयाला, आई आठवे कठीण समयाला, अशी असे महती हो आईची, अशी असे महती ही आईची. आहे जिच्यात वास ईश्वराचा, आहे जिच्यात वास ईश्वराचा, तीच ती असे खरोखर आई, तीच ती असे खरोखर आई. माया ममता खजिना गुणांचा, माया ममता खजिना गुणांचा, मुला घडविण्या संस्कार देई, मुला घडविण्या संस्कार देई. शिल्पकार होई युवा पिढीची, शिल्पकार होई युवा पिढीची, पुत्रधन ना देवो, पुत्रधन ना देवो, ना देवो वा न करो सेवा, पुत्रधन न देवो वा न करो सेवा. नसे प्रेम कमी कधी आईचे, नसे प्रेम कधी कमी आईचे, मुलाबाबत स्वभाव हळवा, मुलांबाबत स्वभाव हळवा. गगन भरारी बाळाची अशी, गगन भरारी बाळाची अशी, कौतुक बोल ऐकून जनाचे, कौतुक बोल ऐकून जनाचे, ऊर भरोनी ये अभिमानाने, ऊर भरोनी ये अभिमानाने. आनंदाश्रू डोळ्यात धन्यतेचे, आनंदाश्रू डोळ्यात धन्यतेचे. शंकराचार्य कौतुके बोलती, शंकराचार्य कौतुके बोलती, कुपुत्र ये आईच्या पोटी जरी, कुपुत्र ये आईच्या पोटी जरी, आईची महती ते जाणती, आई नसे कधी कुमाता तरी, आई नसे कधी कुमाता तरी. तो संस्कृत श्लोक आहे. जगन्माता माता तव चरण सेवा न रचिता, न वा दत्तम देवी द्रवणमपि भूयस्तव मया, तदापि त्वं स्वयं निरुपमं यत् प्रकुर्षे, कुपुत्र जायेत क्वचिदपि कुमाता न भवति. Thanks.